मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने बावीस जुलै रोजी संपूर्ण राज्यात सामाजिक उपक्रम राबवले गेले. फलकबाजी नको, उपक्रम हवे या फडणवीस यांच्या आदेशाचे पालन करत भाजपा कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी रक्तदान शिबिरे आयोजित केली होती. मुंबई येथील भाजपा मुख्यालयात बॉम्बे हॉस्पिटलच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिर झाले. या शिबिरात भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनी स्वतः रक्तदान करून सहभाग घेतला. त्यांनी यावेळी सांगितले की फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण विचारसरणीत योगदान देणे हे त्यांचे सौभाग्य आहे. पनवेलपासून मुंबईपर्यंत अनेक ठिकाणी झालेल्या या उपक्रमांमुळे हजारो रक्तांच्या बाटल्या जमा झाल्या आहेत, ज्या आपत्कालीन ज्या आपत्कालीन गरजूंना उपयोगी ठरणार आहेत. यावेळी अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.